या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय इथं Gastroenterology, Hepatology and G I Endoscopy सेंटरचं उद्घाटन. श्री मार्कंडेय रुग्णालय इथं नवीन इमारतीत आठव्या मजल्यावर स्वतंत्र Gastroscopy, Hepatology and G I Endoscopy या विभागाचं उद्घाटन प्रेसिडेंट श्री सत्यनारायण बोल्ली साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम, गॅस्ट्रोएंट्रोलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, डॉक्टर प्रवीण पाटील, संचालक डॉक्टर विजयकुमार आरकाल, डॉक्टर भारत मुळे, डॉक्टर लता पाटील, श्री अशोक आडम, श्री विनायक कोंड्याल, श्री सुरेश फलमारी, श्री रायशम येमुल, श्री लक्ष्मीनारायण कुचन, श्री श्रीनिवास कमटम, श्री आनंद चंदनशिवे, श्री इरेशम कॉम्पेली, श्री मनोहर अन्नलदास, श्री श्रीधर बोल्ली, श्री सुधाकर गुंडेली, डॉक्टर संपत बलदावा, डॉ सुहास पूजार, डॉ सुनील होगाडे, डॉ रविंद्र गुंडेली, डॉ अमित पोरेडी, डॉ अभिजित चिंचोली, डॉ शिवानंद सुंबड, डॉ सुरेश मनुरे, डॉ नीलकंठ पोतदार, डॉ राजाराम पुल्ली आणि रुग्णालयातील डॉक्टर, हाऊसमन, अधिकारी व कर्मचारी आदी बहुसंख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट गणेश येरगुंटला यांनी केलं आणि डॉक्टर प्रवीण पाटील यांनी आभार मानले.
आज अ, श्री मार्कंडेय सहकारी रुग्णालय अँड रिसर्च सेंटर, सोलापूर येथे आपल्या नवीन इमारतीत आठव्या मजल्यावरती Department of Gastroenterology and Hepatology म्हणजेच पोट विकार आणि लिव्हर तज्ज्ञ डिपार्टमेंट इथे नव्याने सुरू करण्यात येत आहे. आज या डिपार्टमेंटचं शुभारंभ अ, हॉस्पिटलचे प्रेसिडेंट श्री सत्यनारायण बोल्ली सर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. त्याचबरोबर हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर्स, हॉस्पिटलचे सर्व डायरेक्टर्स आणि सर्व कर्मचारी, हॉस्पिटल कर्मचारी या कार्यक्रमासाठी येथे उपस्थित आ- आहेत. आज या डिपार्टमेंटच्या मार्फत आम्ही सोलापूरवासियांसाठी पोटाचे, लिव्हरचे तसेच एंडोस्कोपीचे अत्याधुनिक अ, सुविधा आज मार्कंडे हॉस्पिटलच्या गॅस्ट्रो डिपार्टमेंटतर्फे अ, उपलब्ध करून देत आहोत आणि लोकांनी, सर्व सोलापूरवासियांनी याचा अ, उपभोग घ्यावा ही मा- आमच्याकडून नम्र विनंती.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastroliver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.